शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक येथील दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत खोदण्यात आलेल्या विहिरीवर खाजगी व्यक्ती दावा करत असल्यामुळे सदर विहिरीचे पाणी हे गावासाठी खुले करण्यात यावे तसेच या विहिरीवर तारकंपाऊंड बांधण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किशन चव्हाण तसेच तालुका अध्यक्ष प्यारेलालभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली शेकटे बुद्रुक येथील वंचितचे शाखा अध्यक्ष गणेश बोरुडे यांच्यासह ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर बोंबा बोम आंदोलन केलं होतं परंतु वंचित बहुजन आघाडीच्या महिला तालुकाध्यक्षा ढवळे तसेच सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ फाटे यांनी मध्यस्थी करून सदर विहिरी ही गावाला पाण्यासाठी खुली करून देण्याचं लेखी आश्वासन दिल्यानं वंचित बहुजन आघाडीचे ग्रामपंचायत कार्यालयासमोर सुरू असलेले बोंबा बोम आंदोलन हे मागे घेण्यात आले यावेळी सरपंच ज्योती हरिभाऊ फाटे ग्रामसेवक रामेश्वर जाधव शाखा उपाध्यक्ष राजू बोरुडे लक्ष्मण बोरुडे प्रकाश बोरुडे राणी बोरुडे वर्षा बोरुडे वंदना बोरुडे छाया बोरुडे शांताबाई बोरुडे यांच्यासह असंख्य आंदोलक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते इसाक शेख अहमदनगर शेवगाव आज सोमवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी शक्य बुद्रुक वंचित बहुजन आघाडी शाखा शक्त्य बुद्रुक यांच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालय कार्यालयावरती पाण्या विहिरीच्या पाण्यासाठी वंचितच्या शाखेनं बंबबंब आंदोलन आयोजित केलं होतं त्या विहिरीवरती त्या शेतकऱ्यांनी ताबा मिळवला होता आज परंतु आज ते शेतकरी संपूर्ण गावासाठी ते पाणी देण्यासाठी त्यांची परवानगी आहे त्यांनी उदार भावनेनं ते आम्ही पाणी संपूर्ण गावासाठी सोडण्यास त्यांची सहमती आहे असं दर्शवलं आणि त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं याचं आंदोलन होणारं आंदोलन हे आज आम्ही स्थगित केलं या, केल। या आंदोलनाला प्रमुख उपस्थित राहिलेले आमचे महिला अध्यक्ष शेवगाव तालुका महिला अध्यक्ष संगीतताई ढवळे यांचे आभार मानतो सर्व ग्रामस्थ वंचित बहुजन आघाडीचे तालुका पदाधिकारी ग्रामशाखेचे पदाधिकारी या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी आम्ही हे आंदोलन स्थगित करत आहोत